नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. आजच्या मितीला आजच्या बघितले आपण महाराष्ट्रात 7,000 8,000पर्यंत तूर बाजारभाव आहे. पण येत्या 20 एप्रिलनंतर तूर बाजारभाव प्रचंड वाढणार आहे. महाराष्ट्रात तुरीच्या उत्पादक शेतकऱ्यांना बक्कळ पैसा मिळणार आहे. मग काय होणार आहे 20 एप्रिलनंतर आणि बाजारभाव कसे वाढणार आहे याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये तूर उत्पादक शेतकऱ्यांना अचानक मोठी वाढ बघायला मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे बघा, महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, लातूर, अमरावती, हिंगोली असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर उमरेड असेल, या सर्व ठिकाणी तुरीची बाजारभाव सध्या 7, 7.5, 8,000 आहे. परंतु येत्या काही दिवसात तो अजून वाढणार आहे. मग याचे 2 ते 3 कारणं आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तूर उत्पादक शेतकऱ्यांना येत्या काही दिवसात चांगले दिवस येणार आहे. तूर बाजारभाव 8,000, 10,000, 11,000 रुपये बघायला मिळणार आहे. सध्या सरकारने, केंद्र सरकारने असेल, राज्य सरकार असेल, यांनी किमान हमीभूत भाव जो आहे याच्या भावामध्ये खरेदी करण्यास सांगितले आहे. महाराष्ट्रामध्ये तुरीला 7,550 रुपये हमीभाव आहे. सध्या एवढ्या भावाच्या वर तूर जात आहे, 7,600, 7,800. परंतु येत्या काही दिवसामध्ये तूर 8,000, 8,500, 9,000, 10,000पर्यंत पांढरी आणि लाल तूर जाणार आहे आणि काळी तूर 11-12 हजार रुपये जाणार आहे. याचं महत्त्वाचं कारण का बघा, तूर उत्पादक जे काय बियाणे उत्पादक कंपनी आहे यांनी खरेदी करायला सुरुवात केली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा की तुरीपासून जे काही बाय प्रोडक्ट्स आहे, हे बाय प्रोडक्ट्ससुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे. महाराष्ट्राच्या बाहेर असेल, देशाच्या बाहेर आहे. सध्या हमीभावाने तूर खरेदी करण्याससुद्धा सरकारने मुदतवाढ दिली आहे. बाय प्रॉडक्टचा विचार जर केला, तुरीचे डाळ असेल किंवा डाळ इतर जे काही प्रॉडक्ट्स असतील, मग बायो प्रॉडक्ट्स असतील किंवा जे काही विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, याच्यामध्ये तुरीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. ही महत्त्वाची एक ते 2 कारणे आहे. आणि सरकारने जे काही सरकारी एजन्सी आहे, नाफेड असेल किंवा ज्या इतर सहकारी कंपन्या असतील, यांना तूर हमी भावानेपेक्षा जास्त दराने खरेदी करण्याची सूचना दिली आहे. परिणामी तुरीला येत्या काही दिवसामध्ये चांगला बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या 7,500 8,000 रुपये तुरीचे दर चालू आहे. परंतु केंद्र सरकारने दिलेल्या नियमावलीनुसार 7,500पेक्षा जास्त दराने तूर खरेदी करणे अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील आपल्या बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला तुरीचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला कळवा. महाराष्ट्रात आमचा जो अंदाज आहे 20 एप्रिलनंतर 8,000, 8,500, 9,000, 10,000पर्यंत तुरीचे बाजारभाव जाऊ शकतात. सध्या जर आपण आवक आणि मागणी आणि पुरवठाचा विचार जर केला तर मागणी जास्त आहे, पुरवठा कमी होत आहे. ठराविक महाराष्ट्रातील 4 ते 5 जे काही बाजारपेठा आहे या ठिकाणी तुरीला चांगली बाजारपेठ आहे. बाकी सर्व ठिकाणी तुरीला जे काही मागणी आहे हिच्यापेक्षा पुरवठा कमी होत आहे. परिणामी 2 ते 3 ही महत्त्वाची कारणं तुरीचे बाजारभाव वाढण्यासाठी महत्त्वाचे आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या बियाणे कंपनी आहे यांनी सध्या मोठ्या प्रमाणात खरेदीला सुरुवात केली आहे. कारण का बघा, पावसाळी सीजनमध्ये तूर हे महाराष्ट्रातील महत्त्वाचं पीक आहे आणि ह्या पिकाला बियाणं ह्या महत्त्वाच्या जे काही कंपन्या आहे यांनी मोठ्या प्रमाणात खरेदी केल्यामुळं शेतकऱ्यांकडून ते बियाणं जे पाहिजे त्या किमतीमध्ये घेण्यास सुरुवात केलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 7,000, 7,500, 8,000पर्यंत बाजारभाव आहे.
परंतु या 2 ते 3 कारणांमुळे येत्या काही दिवसात 10,000पर्यंत तूर बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल. आणि दुसरं महत्त्वाचे काय बघा, पावसाळा सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांनी स्टॉक केलेल्या ज्या काही तुरी आहे या काढण्यास सुरुवात केली आहे, कारण का पावसामुळे त्या नुकसान होऊ शकते. म्हणजे येत्या काही दिवसात हा पावसाच्या अतिप्रवृत्तीमुळे हा पावसाचा स्टॉक लवकरात लवकर मार्केटमध्ये येईल आणि महाराष्ट्रातील तुरीला सोन्याचे दिवस मिळणार आहे. महाराष्ट्रातील तुरीच्या बाजारभावाविषयी आपल्याला हा अंदाज कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा व आपण कोणत्या तालुक्यातून कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघत आहे हे सांगायला विसरू नका. माहिती जर आवडली असेल लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. 3 कारणं आपण आज महत्त्वाची सांगितली. पहिले बियाणे कंपन्यांकडून झालेली खरेदी, दुसरं नाफेडसारख्या संस्थांकडून तुरीच्या हमीभावाने झालेली खरेदी आणि तिसरं की पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांनी तूर विक्रीला सुरुवात केली आहे आणि पावसाळ्यात तुरीला चांगली मागणी आणि पुरवठा होणार आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आपण कोणत्या परिसरातून आमचा व्हिडिओ बघत आहे कमेंट करायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.